नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, dhanlaxmi_krushi_kendra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. हे आहेत निर्मल कंपनीचे प्रतिनिधी मारुती विश्वनाथराव सपकाळ. हे आपल्याला निर्मलच्या रायझोमिका या त्यांच्या प्रोडक्टबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत. बोला सर.
नमस्कार, मी निर्मल प्रतिनिधी मारुती सपकाळ, हेडक्वार्टर सोमपेठ. निर्मल कंपनी ही देशातील एक नावाजलेली आणि नामांकित कंपनी असून या कंपनीचे उत्पादन निर्मल रायझोमिका. निर्मल रायझोमिका हे 3 ग्लोमस बुरशीपासून बनवलेलं प्रोडक्ट आहे आणि या प्रोडक्टच्या निर्मिती खास एक अद्ययावत लॅबमध्ये निर्माण झालेलं हे एक प्रोडक्ट आहे. आणि या प्रोडक्ट जमिनीमध्ये ड्रेचिंग रायझोमिका आणि बायोसंजीवनीची केल्यानंतर जमिनीत ची सुधारणा होऊन बऱ्याच शेतकऱ्यांनी जमिनीचा pH सुधारला आहे असं अनुभवातून सांगितलेलं आहे. या रायझोमिकामुळे मुळांची वाढ होते, तंतुमुळाची वाढ होते, जमिनीमध्ये खायचे तोंड वाढले म्हणजे अन्न घेण्याची प्रक्रिया पिकाला सोपी जाते आणि त्यामुळं हे रायझोमिकाचं पिकासाठी अनन्यसाधारण महत्त्व आहे हे आपण विसरून चालणार नाही. कारण मुळाची वाढ झाल्यानंतर मुळं हे अन्न जमिनीतले शोषून घेत असतात आणि पडलेला जे जमिनीतील नैसर्गिक NPK आहे ते खेचून घेण्याचं काम मुळं करीत असतात. त्यामुळे मुळाचा वाढ आणि विस्तार करण्याचं काम हे रायझोमिका करीत आहे. त्यामुळे आज जगभरात आणि देशभरामध्ये रायझोमिकाची मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली असून त्याचा विक्री करण्यामध्ये आम्हाला मोठा आनंद आहे. त्याचा आपण निश्चित वापर करावा आणि आपण दुसऱ्याही शेतकऱ्याला याचा वापर करण्यासाठी सांगावं अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सपकाळ साहेब, तुम्ही रायझोमिकाबद्दल शेतकरी बंधूंना सांगितल्याबद्दल. नक्कीच शेतकरी मित्र याचा वापर करून आपल्या पिकाचं भरघोस उत्पन्न काढतील हे आशा करतो. व्हिडिओ जर आवडला असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.